पोलीस हा शब्द उच्चारला तरीही लहान मुलांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. ही भीती दूर करून लहान बालकामध्ये पोलिसांप्रती विश्वास निर्माण करत बालकांना न्याय देण्यासाठी विदर्भातील पहिल्या बालमित्र पोलीस कक्षाचे उद्घाटन अचलपूर पोलीस ठाण्यात दिनांक 24 मे रोजी ज्येष्ठ समाजसेवक शंकरबाबा पापडकर आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगड यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करण्यात आले. वझ्झर आश्रमातील अंध विद्यार्थिनी गांधारी पापडकरने गीत गाऊन पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी बोलताना ज्येष्ठ समाजसेवक शंकरबाबा पापडकर म्हणाले की, पोलीस स्टेशन हे फक्त गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी नसून ते मानवतेचे मंदिर आहे. गोरगरीब, कष्टकरी, महिला आणि बालकांना न्याय देण्यासाठी कर्तव्यासोबतच माणुसकी म्हणून काम करणारे पोलीस हे सजग समाजाचे दक्ष प्रहरी आहे.
मी वरचं सांगतो का मोठं कठीण आहे हे जिंदगी. काय यांची जीवन काय आहे माझ्या गांधारीच्या जीवनामध्ये? काय जे छोटे मुलं तुम्ही आणता त्यामध्ये अपंग जे मुलं आणत असतील त्यांचे काय याचा विचार तर करा. आणि म्हणून तुम्ही हे जे कक्ष स्थापन केलं बालमित्र पोलीस स्टेशन, हे मानव याला हेडिंग द्याल. फार मोठे IBN लोकमतमध्ये तुमची आता 7 वाजता बातमी येणार आहे. पोलीस स्टेशन हे मानवतेचे मंदिर आहे. टाळ्या वाजवा याच्यावर. हे मानवतेचे मंदिर आहे, इथे सेवा झाली पाहिजे. या सेवेने आहे. आणि मी का आलो याला कारण आहे. ज्यावेळेस माझे मुलं पकडल्या गेले, माझ्या एक विदूर आता अमरावतीला नोकरीवर लागला तो, अधिक माझ्या या मुलांचे नावं घेणार नाही. हे माझे मुलं जे होते 4-5 मुलं, हे विदूर तिथला आहे. एक रूपा नावाची मुलगी आहे, दोन्ही पाय नाही आहे तिला. हे जेव्हा पंढरपूरच्या गोदावरीमध्ये एक वर्ष एक दिवसाचे 2 दिवसाचे सापडले, बारगड बाबा, टाले बाबा, हे सगळे पोलीस स्टेशनचे लोक आहेत, समाज कल्याणचे बोर्ड आहेत, त्यांनी लक्ष द्या काय बोलत आहे. ज्यावेळी मुलं नदीमध्ये सापडले छोटेसे 1 वर्षाचे, ते पोलीस स्टेशनमध्ये आणलं, रिपोर्ट केला काय असे मुलं हरपलेले आहेत. उचलून आणतात पोलीसवाल्यांनी कोणी 2-4 ठाण्यामध्ये आणल्यानंतर ते पोरगं छोटं रडते, क्या क्या क्या. त्यावेळेस त्याला दूध कोण पाजते? सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या या मुद्द्याबद्दल. त्यावेळेस जेव्हा विदूर माझा, रूपा माझा 1 वर्षाची होती, एक दोन दिवसाची होती, त्या ठाण्यात आल्यानंतर तिथल्या पोलीस ठाण्याच्या म्हणजे का आपल्या ठाण्यामध्ये इथे किती आहेत जमादार? इथे तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये किती आहेत जमदार लोक, महिला जमदार? 10 महिला, 10 महिला. मग त्याच्यात बारगड साहेब म्हणतील कोणत्या बाईला 2-4 महिन्याचं मूल आहे, तर ते म्हणतील बाबा आशाबाई जे आहे जमदारबाई, तिला 3 महिन्याचं मूल आहे. बारगड साहेब इथे विनंती करतील टाले त्यांच्या हाताखालचे लोक का बाई पाटील बाई हे छोटंसं मूल सापडले, याला दूध पाजा. ती बाई जमदारबाई आजेची पर्वा करत नाही, त्या मुलाला घेते ना आपल्या कवट्यामध्ये, त्या मुलाला दूध पाजते. हे पहिले महामानव आहे. मी तर त्या भोकाचा नागोबा आहे. शंकर बाबा शंकर बाबा काय तर सोंग करतो शंकर बाबा, खरी सेवा तुमची आहे. त्या मुलाला उचलता, बाल कल्याण समितीकडे जाता, महिला बाल कल्याणची मदत घेता आणि ते मूल माझ्याजवळ येते, ते परिपुक्त होऊन येते. टाले साहेबांनी घड्याळ पाहिली, पण आज 10 मिनटं द्या, तुम्हाला पाहून मूळ आलेला आहे. कारण का खूप भेतो तुमच्याच रेंजमध्ये वज्र आहे ना.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला आणि बाल विकास अधिकारी डॉक्टर उमेश टेकाडे होते. प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी अतुल कुमार नवगिरे, जिल्हा बाल संरक्षक अधिकारी अजय डबले, पोलीस निरीक्षक संतोष टाले, सुलभा राऊत, रमेश कुठे उपस्थित होते.
स्टेशन अचलपुर बिल्डिंग में एक बाल मित्र पुलिस कक्ष, इसका उद्घाटन आदरणीय श्री शंकर बाबा पापड़कर इनके शुभ हस्ते हो गया। बाल मित्र पुलिस कक्ष, इसकी संकल्पना ऐसी है कि पुलिस स्टेशन में बहुत बार छोटे बच्चे किसी कारण से पुलिस स्टेशन में आते हैं। पुलिस स्टेशन में आने से जो जब आते हैं छोटे बच्चे तो कोई उनके गार्डियन के साथ कोई तकरार देने के लिए कोई ST stand, बाजार, इन जगह पर मिल जाते हैं। तो यहाँ आने के बाद उनकी जो मनस्थिति है, तो उनकी मनस्थिति बहुत ही ख़राब होती है। वो घबराए हुए से महसूस होते हैं, खुद को घबराए हुए से महसूस करते। तो उनको काम डाउन करने के लिए ये बाल मित्र कक्ष की योजना है। तो कक्ष के अंदर खिलौने, उनके एजुकेशनल टूल्स ये सब रखे, जिनके जहाँ जाते ही 2-3 घंटे गुजारने से बच्चों की मानसिक स्थिति ये ठीक हो जाती है और उन बच्चे जो कहना चाहते हैं पुलिस से वो ठीक से वो बोल सकते हैं। इसलिए ये कक्ष का महत्व है।
तो सर, अमरावती ज़िले में ये पहला है आज की जो शुरुआत है।
हाँ, ये कक्ष अमरावती जिले में पहला है और दूसरा प्रस्तावित धारणी पुलिस स्टेशन में करने का एक प्रस्ताव।
ठीक है, thank you.
Bureau report, Vidarbha news, Amravati.